गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या युट्यूब चॅनलमध्ये सर्च स्वागत करत आहे. तर मंडळी, आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. सो विसर्जन सर्व आता रेडी झाले, तयारी देखील झाले आणि आता आपण थोडं वेळ विसर्जन देखील जाणार आहोत. सो त्यापूर्वी तुम्हाला मी दाखवतो आपल्या घरातली, आमच्या घरातील थोडीशी ओलट, थोडं उदास देखील आहे सर्वजण, कारण का जेव्हा ज्यावेळेस गणपती बाप्पा त्यावेळेस सर्वजण खुश असतात आणि आज गणपती जाणं गावाला म्हटल्यानंतर मग थोडं नर्वस असतो, थोडंसं उदास असतो, नाराज असतो माणूस. तर त्याच प्रकारे आपण देखील तसं आहोत. सो बघूया आता सर्वजण आता इथे बाप्पाचं एकदा शेवटचं दर्शन देखील घेत आहे, त्यानंतर आपण विसर्जनासाठी निघणार देखील आहोत. आता पहिल्यांदा निघणार आमच्या गावातील वरच्या आलूमधून निघणार. सो तिकडून येणार सर्वजण आणि मग नंतर आम्ही इकडून खाली निघून जाणार. सो हे बघा, आता सर्वजण इकडं दर्शन देखील घेत आहेत. हे बघा, आणि ह्या आमच्या मेन लुगड्यावाल्या, फक्त आमच्या मनस्थितीलाच नाही भेटणार लुगड्याला. नेक्स्ट टाइम तुला म्हणा का लुगडा.
आता नाही पाया पडा भेटत.
चला
माझी मेकअप
व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित, काय हरकत नाही, व्यवस्थित. चला आता आपण देखील दर्शन घेऊया शेवटचं बाप्पाचं आजचं दर्शन. मग बाप्पा आपल्या जाणार गावी, त्याच्यामुळं तुला करतो. ओके.
दीदी
गणपती बाप्पा!
सद्बुद्धी सद्विवेक सन्मतीचा स्वामी तू अनुरेणुत मन.
चला मंडळी, आता आपण देखील जाऊया. आता घरची बाकी तयारी सर्व झाली. आता आपण गावातील मेन स्टँडिंगला जाऊया चौकामध्ये. तिकडे देखील गणपती बाप्पाचं विसर्जनासाठी निघाले असतील, आपण तिकडे जाऊन बघूया. चला आता आपण देखील पोहोचलो चौकामध्ये आणि गणपती बाप्पा सर्व निघून आलेत विसर्जनासाठी. चला सध्या पावसामुळे सर्व वाट लागलेली आहे. हो
अरे बाबा, लय लेट करत झाला, लेट करत नाही तो का.
नाही काय करत चित्र मिटकाची काय करत आहे ना मग. ओके, फोटो पण काढलाय. चला येत नाही का? येतो ना, येतो ना. चला मंडळी, आता गावातील सर्वच गणपती बाप्पाचं विसर्जनासाठी जरी सर्व निघाले आहेत आणि आता आपले देखील हे पहा. चला
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर आता आमचे गणपती निघाले.
चला आता आमचा देखील गणपती बाप्पा निघाला आहे विसर्जनासाठी. आणि हे पहा तिकडे आता सुभाषच्या घरचं देखील निघत आहे. आपला शेठ माणूस, शेठ माणूस फटाकडा काय नाही, तू घाबरत नाही, घाबरत नाही फटाकड्याला, घाबरत नाही आपण. ओके, गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा. अगं लाजसर आहे गारू. मोरया मोरया महादेव गणपती बाप्पा मोरया मोरया
ते फादरले.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा! राजस येतो येतोय. तुषार
गणपती बाप्पा
मोरया मोर गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपतीचा जय जयकार. मायरा मायरा ऐकर मायरा. गणपती बाप्पा
त्यांनी घेतलं होतं ना सेम साडी.
चला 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 या चला या या या.
मग इकडं आला आला. येस, बरोबर आहे.
गणपती बाप्पा मोरया, लवकर या गणपती बाप्पा मोरया. बाप्पा बोल बोल.
बोल इंद्र मामी का बोल.
जय मोरया, लवकर ये. मोरया मोरया जय. हो ना.
नको, राहू दे, राहू दे. बघतेस ना? हा हा.
दिवांशी.
गणपती बाप्पा! चला चला व्हिडिओ. गणपती बाप्पा!
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात.
हे आपण दादा.
तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये सागर सारा.
मोरया.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात.
गाईज, आता सर्व फॅमिली आम्ही चालू घरी, परंतु बायको दिसत नाही. बायको चुकली असं वाटतं आता.
नाही, पुढच्या स्टँडवर आहे बायको.
आहे आहे, भेटली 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 भेटली, तिकडे आहे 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 तिकडे आहे.
मोठी भाजी आणि बारकी पुढच्या स्टँडवर बायको.
म्हटलं मला कंटेंट भेटतो काय मोठा चांगला.
चुकली म्हणतो माझी.
जा गणपती बाबा विसरायला बायको चुकली, कंटेंट भेटतो म्हणजे आहे. हे बा इकडे.
पुढच्या स्टँडला भेटले तुझी.
हा, इकडे स्टँडला भेटली. मला असं वाटलं चुकली बोललो असं बोलतो मी. तर चला मंडळी, आता आपण देखील तुम्ही देखील पाहिलेलं आहे की आपल्या अंजप गावातील दहा दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन देखील बघितलं. सो खूप छान अशी मजा देखील आली आम्हाला, एन्जॉय देखील केली आम्ही. हा, कोकणातील अंजप गावात, कर्जत तालुक्यातील अंजप गावामध्ये. तर चला आपण देखील आता ही व्हिडिओ इथे थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला bye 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 bye. हा, बाय बाय.